नमस्कार, lok news आपलं स्वागत. मी समाधान वानसाळे. आता मी सध्या या ठिकाणी गुरसाळे या ठिकाणी आहे. हे बायपास हायवे आहे आणि याच ठिकाणी जे भीमा नदी आहे, भीमा नदी आहे आणि गेल्या ज्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस नदीला पूर आला होता त्यावेळेस इथं तुम्ही बघू शकता की पंचगंगा महादेव मंदिर आहे. सोमवारच्या रविवारचा दिवस होता. रविवारच्या दिवसानिमित्त तिथं काही भाविक झोपायला गेले होते, कारण की सोमवारी तिथं मोठ्या प्रमाणात तिथं गर्दी होती आणि त्या शंकराची पूजा करण्यासाठी भाविक त्या ठिकाणी येत असतात. तशाच पद्धतीने तिथले पुजारी आणि काही नागरिक त्या ठिकाणी झोपायला गेले होते, परंतु अचानक काय कल्पना नसल्यामुळं अचानक नदीला पूर आल्यामुळे ती लोकं तिथं अडकली होती आणि काही वेळामध्ये काही तासामध्ये प्रशासनाने येऊन रेस्क्यू टीम मार्फत त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलं. तुम्ही बघू शकता की आता सध्याला ही चौथी वेळ आहे आणि ते मंदिर पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. त्यावेळेस पाणी फक्त त्या ज्या पायरीच्या वरती गेलेलं होतं आणि हे विशेषतः याच्या मंदिराचं काहीतरी वेगळं विशिष्ट आहे. हे मंदिर हजारो वर्ष पूर्ण असं इथले लोक, या गुरसाळगावची लोक अशी सांगतात की या मंदिराला श्रावण सोमवारामध्ये भीमा नदी आज जाऊन जे शंकर आहेत त्यांचे दर्शन घेऊनच जाते. तशाच पद्धतीनं या गावचे गुरसाळे गावचे सरपंच आपल्या सोबत आहे, तर आपण त्यांची संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
या मंदिराबद्दल काय माहिती आहे?
मंदिर हे जुनं मंदिर आहे, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हे पांडुरंगाचं मंदिराच्या आधीच मंदिर अशी जुनी माणसं सांगतात. तर या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं ह्या भीमा नदीतून वर भीमा नदी इथं आले की पंचगंगा नदीचं नाव आहे, खाली गेले चंद्रभागा असं.
आता ज्या त्यावेळेस जे माणसं ज्यावेळी कशी अडकली होती नेमकी, म्हणजे ते काय कल्पना वगैरे काय होती का त्यांना?
जर सोमवारी साधारण हजारो भक्त येतात, मग रविवारी संध्याकाळी अशी बरेच जण मुक्कामाला असतात. ही रविवारी 12 12:30 वाजल्या की पाणी घालायला बरीच गर्दी राहते. त्यासाठी ते आधी जाऊन लोक राहिलेले होते. मग ते आम्ही निरोप दिला तर प्रत्येक जणाला, बाबा पाणी येणार आहे, कोणी जाऊ नका. पण ती काय जणांना निरोप नाही पोचलेली लोक जाऊन अडकली होती. मग त्यांचं शासकीय आपण सकाळ त्यांचा पाठ मला फोन आला, आपण शासकीय यंत्रणा कळून शासकीय यंत्रणा आपल्याला पूर्ण 100% मदत केली त्या टायमाला.
आता सध्याला या नदीमध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. गुरसाळे गाव जवळच आहे. अशा काय शेतकऱ्यांचं काय नुकसान वगैरे झालेलं आहे काय काही?
हो, शासनानं काय केलं, 1 लाख 1.25 लाख पाणी ह्या हिशोबाने सोडायला पाहिजे, मग शेतकऱ्याला नुकसान होत नाही. हे साधारण वरचं जे पाणी वाढलं त्यामुळं आता ह्या वेळेला बऱ्याच नुकसान शेतकऱ्याचं बरंच नुकसान झालंय. बऱ्याच वस्त्या बाहेर निघलेत. शासकीय यंत्रणा आहे आमच्या पाठीमागं, म्हणजे रातच्या दरनं ते येतात, लोकांचं गाबाळ बाहेर काढत लागतात. आता हे पाणी उतरल्यावर पंचनामा शासन करेल. आता बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे.
तर जे काय शासनाचे नेमलेली लोक आहेत, तिथली जे BDO असतील, पोलीस अधिकारी असतील, तर गावामध्ये येऊन ते लोकांना की सांगतात की पुराचं पाणी जास्त वाढतंय, त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची त्यांनी पूर्णपणे त्यांना माहिती देतात. तशाच पद्धतीनं कारण की या ठिकाणी तसा त्यावेळेस जी घटना झाली होती त्याच्या संदर्भात परत अशी या गुरसाळ्यामध्ये कुठं घटना होऊ नये त्यासाठी येथील पोलीस प्रशासन असेल किंवा येथील जे देखरेख करणारी जी काही रेस्क्यू टीम असेल ती पूर्णपणे इथं सज्ज आहे असं म्हणावं लागेल. आणि तुम्ही बघू शकता की ती पूर्णपणे मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे.
थोडं यायला.